नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. हेरले इथं एक मे ते पाच मे अखेर एक श्री एक हजार आठ भगवान चंद्रप्रभ मानस्तंभ द्विद्वादश वर्षपूर्ती निमित्त एवं नवनिर्मित श्री मध्यवाधीदेव एक हजार आठ भगवान मुनिसुव्रतनाथ तीर्थंकर जिनबिंब पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव संपन्न होत आहे. हेरले इथं मंदिर नऊशे सहा वर्षांपूर्वीचं प्राचीन मंदिर आहे. पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव अध्यात्मयोगी चर्या शिरोमणी परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री विशुद्ध सागरजी मुनी महाराज आणि ससंघ एकोणतीस पिंची यांच्या पावन सानिध्यात नांदणी मठाचे मठाधिपती परमपूज्य जगद्गुरू जगतपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या अधिनेतृत्वाखाली परमपूज्य स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी संस्थान मठ कोल्हापूर यांच्या उपस्थितीत पार पडत आहे. प्रतिष्ठाचार्य संजय उपाध्ये, डॉक्टर समेध उपाध्ये हे या पूजेचे विधी करणार आहेत. पूजा महामहोत्सवासाठी मुख्य इंद्र सौधर्म इंद्र इंद्रायणी म्हणून श्री आणि सौ सुरेश चौगुले, तीर्थंकर माता पिता म्हणून श्री व सौ नेमगोंडा पाटील हे लाभले आहेत. या पाच दिवसांच्या कालावधीत अनेक मंडप उद्घाटन, ध्वजारोहण, कलश स्थापना, अखंड दीप प्रज्वलन यांसह अनेक धार्मिक विधी विधान, मंगल प्रवचन, गर्भसंस्कार, मौजी बंधन, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले. तरी सर्वांनी उपस्थित राहून धर्मलाभ घ्यावा असं आवाहन श्री चंद्रप्रभ दिगंबर जैन मंदिर पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव समिती, वीर सेवादल, वीर महिला मंडळ, समस्त दिगंबर जैन समाज हेरले यांनी केलं. या पत्रकार परिषदेसाठी मंदिर कमिटी अध्यक्ष ए बी चौगुले, सुरेश चौगुले, अजित चौगुले, अमोल पाटील, अनिल अलमान, राजेंद्र चौगुले, बाळगोंड पाटील, नितीन परमाज, राहुल कनवाडे, कुबेर पाटील यांच्यासह पूजा महामहोत्सव समितीचे सदस्य उपस्थित होते.
कल्याण पूजेचा स इंद्र इंद्राणीचा सवाल घेतलेला आहे. हे फक्त माझ्यावरती संस्कार या गावामुळं आणि गावातील प्रतिष्ठित लोक सर्वांच्या सहकार्यामुळे झालेलं आहे. सर्वात महत्त्वाचं की धर्मातून श्रेष्ठत्व निर्माण करायचं काम हा जैन धर्म करत असतो. आमचं चंद्रप्रभू मंदिर हे सातशे वर्षापूर्वीचं प्राचीन असून, या नऊशे वर्षापूर्वीचं प्राचीन असून सगळ्या ह्या पंचकृषीमध्ये दिशा देणारं मंदिर आहे. त्याच्या आधिपत्यखालीच या ठिकाणी मुनी सुरतनाथ भगवंताचं मंदिर आता निर्माण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी प्रतिष्ठापना त्या मूर्ती झालेली आहे. वैशिष्ट्य म्हणजे त्या मंदिराकरता सर्वसामान्य लोकांनी अगदी शंभरापासून एकावन्न एकावन्न हजार एक लाख ज्यांच्या ऐपतीप्रमाणे चौकशीने दिलेले आहेत आणि सामान्य लोकांचा तळागाळातील लोकांचा हातभार लागला. हा फार मोठा एक जैन समाजाला आणि सर्व समाजाला या ठिकाणी एक दिशादर्शक.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.